तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
पंढरपूरहून परतणाऱ्या वारकऱ्यांवर काळाचा घाला, सात ठार पाच जखमी. बदनापूर तालुक्यातील वसंतनगर तांडा येथे जीप रस्त्यालगतच्या विहिरीत कोसळून झाला अपघात. वारकरी जालना जिल्ह्यातील रहिवासी. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मृत वारकऱ्यांच्या नातेवाईकांना पाच लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर. आषाढी वारीच्या पालखी सोहळ्यात जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील चनेगाव व भोकरदन तालुक्यातील तपोवन येथील बारा वारकरी सहभागी झाले होते. पालखीत पायी प्रवास करून हे वारकरी आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचले. विठुरायाचे दर्शन घेऊन ते काळ्या पिवळ्या जीपमधून गावाकडे परत असताना त्यांची जीप बदनापूर तालुक्यातील वसंतनगर तांडा येथे आली असता त्यांच्या जीपचा ब्रेक फेल झाला. सदर जीप रोडलगतच्या असलेल्या विहिरीत जाऊन पडली. या अपघातात सात वारकऱ्यांचा विहिरीच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला, तर पाच वारकरी गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच मोठ्या संख्येने नागरिक घटनास्थळी धावले. त्यांनी पाण्यात बुडलेल्या वारकऱ्यांना बाहेर काढले, तसेच जीपलाही बाहेर काढले. वारकऱ्यांपैकी गंभीर असलेल्या अशोक विष्णू पुंगळे, हिम्मत रामधन चव्हाण, आरती बाळू तायडे यांना राजूरच्या प्राथमिक उपचार केंद्रात हलवले व तेथे औषध प्राथमिक औषध उपचार करण्यात आले. त्यांची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यांना जालन्याला अधिक औषध उपचारासाठी हलवण्यात आले आहे. दरम्यान मृत वारकऱ्यांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येकी पाच लाख रुपये मदत जाहीर करण्यात करण्यात आल्याची माहिती आमदार नारायण कुचे यांनी दिली आहे.
हा, शूटिंग आहे, शूटिंग.
काय घेणार कधी अपगिरी सिंग.
हम्म.
पहिले किती काढे? सहा सात आहे का?
हा बाई, बरोबर आहे.
नाही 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 अरे खाली बस.
हा यार, खाली खाली बाईस ना.
एका एक का दोनच निघले. नाही नाही, दोनच निघले.
हा यार, खाली.
ते दहा बारा सीट आणा सरकार आता.
अरे रे पिशव्यान ते मायरा.
काय होतं?
ते पंढरपूरचे पिशव्यान ते लोकांच्या.
हा ना, वारकरी होते ना.
निघाला, ओके, निघाला निघाला. फोटो फोटो चालेल ना, फोटो चालेल.
या घटनेनंतर एका वारकऱ्याने आपल्या भावना कशा व्यक्त केल्या ते पहा.
एक अत्यंत दुर्दैवी घटना जालना राजूर रोडवर तपोवन ह्या ठिकाणी झाली. सांगायचं म्हणजे पंढरपूरची यात्रा करून आपल्या जिल्ह्यामध्ये आले व आपल्या गावी जाण्यासाठी काळी पिवळी ह्या गाडीने निघाले. कारण त्या गाडीचं ब्रेक फेल झाल्यानंतर ती गाडी रोडच्या कडेला एका विहिरीमध्ये पडली. बदनापूर तालुक्यातील चनेगाव ह्या ठिकाणचे पाच वारकरी व टेंभुर्णीचा एक वारकरी असे सहा ते सात वारकऱ्याचा अंत ह्या ठिकाणी झाला. वारीला जाताना घरच्यांना सर्वांना सांगून आम्ही पंढरपूरला चाललो. ढोरागुराला चारा वरण करा, लहान लेकरं असन त्यांची काळजी करा. पांडुरंगाला वारीमध्ये एकवीस बावीस दिवस पायी चालून पांडुरंगाचं दर्शन घेऊन आपली मायभूमी जालना इथून जवळच गाव आलं. फार खुशी झाली असं पांडुरंगाचं दर्शन करून आलं. ज्यांचे आई वडील गेले त्यांचे मुलं वाट बघत असतील, नातवंड वाट बघत असतील, परंतु काळी पिवळीने आपल्या गावी जाताना तपोवन या ठिकाणी ब्रेक फेल झाला आणि ती गाडी सरळ विहिरीमध्ये गेली आणि त्यांचा अंत झाला. का रे पांडुरंगा, का तुला वाटलं नसल? ज्या देवाकरता, ज्या पांडुरंगाकरता घरदार संसार सोडून पांडुरंगा तुझ्या दर्शनाला आले, का न त्यांना वाचवलं? खरोखरच फार दुर्दैवी घटना, अंतकरणाला लागणारी. माझं अंतकरण मी सगळ्या प्रेक्षकासमोर सांगतो का मला रावलं नाही. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.